नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
उपतालुका प्रमुख प्रकाश पाठारे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मत मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केले. प्रकाश पाठारे यांनी आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. यश हॉस्पिटल आणि शिवसेना भांगरवाडी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात एकूण बत्तीस जणांनी रक्तदान केले. नेत्र तपासणी दोनशे दहा जणांनी केली. बी पी, शुगर, हाडाचे कॅल्शियम एकशे नव्वद जणांनी केले. कॅन्सर तपासणी सदुसष्ट जणांनी केली. भांगरवाडी शिवसेना विभागाचे सर्व पदाधिकारी, आधार फाउंडेशनचे सर्व सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, लॉर्ड बौद्ध संस्थेचे सर्व सदस्य, प्रकाश पाठारे युवा मंच व मित्र परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी खासदार बारणे यांनी उपविभाग प्रमुख प्रकाश पाठारे यांच्या सुरू असलेल्या कार्याबद्दल गौरव व्यक्त केला.
श्रीरंग बारणे, राजू खानगोळ.
पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
छत्रपती शिवाजी महाराजांना हार अर्पण करून त्यांना त्यांचं पूजन.
हो, मध्ये आधी येऊ नका हो.
आपल्या लोणावळ्यातील तरुणांना, युवकांना काहीतरी त्यांच्या हाताला काम मिळावं असा हा आपण एक एम्प्लॉयमेंट शिवसेनातर्फे.
आप्पा समोर, इकडं आप्पा समोर. दादा.
सर्व नागरिक बंधू भगिनींना या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त त्यांचं मी सर्वांचं अधिक या ठिकाणी स्वागत करतो आणि आपण उपस्थित राहिला आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी आधार फाउंडेशनतर्फे आणि ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा, बालपण, तरुणपण आणि वयोवृद्धपण सर्वांच्या समस्या या.
मागच्या एका महिन्यापासून जे कष्ट घेतलेले आहेत ते लोणावळ्याच्या नागरिकांसाठी कष्ट घेतलेले आहेत. तर सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, हा जो कॅम्प आज ऑर्गनाईज केलेला आहे हा साधा सुद्धा कॅम्प नाही आहे. खूप मेहनत घेतलेली आहे पठारे साहेबांनी, आपलं आणि अतिके सरांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट येतो, रुटीनली ब्लड डोनेशन सगळीकडे होतात. आज जे ब्लड डोनेशन होत आहेत त्याच्यात प्रत्येकाला पाच लाखाचा इन्शुरन्स एका वर्षाचा हा फ्रीमध्ये दिला जाणार.
तर हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम आम्ही लायन्स क्लबमध्ये घेतला होता मागच्या वर्षी. तर आपल्याला लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये आपली नोंदणी झालेली, आपण forty four thousand general checkup बरोबर बोन डेन्सिटी आहे. तर बोन डेन्सिटी फक्त आजच्या पुरता नाही आहे, याच्या पुढं सुद्धा जे पॅम्पलेट तुम्हाला दिलं गेलेलं आहे त्या पॅम्पलेट तुम्ही समजा यश हॉस्पिटलमध्ये दाखवलं तर पूर्ण आठवडाभरात तुम्हाला बोन डेन्सिटी फ्रीमध्ये केलं जाणार, पूर्ण आठवड्याभरासाठी. इकडं तुम्ही लेफ्ट साईडला बघितलं तर लेफ्ट साईडला तुम्हाला एक I checkup camp आहे, ज्याच्यात मोतीबिंदूचा कोणता पेशंट निघाला तर त्याला मोतीबिंदू फ्रीमध्ये करण्यात येणार आहे. इकडं कॅन्सर डिटेक्ट.
मेडिकल चेकअपच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माझे सहकारी राजेश खांडभोर, तालुका प्रमुख राम सावंत, उद्योजक नंदुशेठ वाळुंज उर्फ बाबूजी, लोणावळा शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख संजय भोईर, युवा सेनेचे मावळ तालुक्याचे प्रमुख राजेश वाघोले, माजी नगरसेविका कल्पनाताई आखाडे, मावळ लोकसभेचे युवा सेनेचे प्रमुख विशाल उरावले, दुसरे आमचे सहकारी आशिष फुटाला, महिला आघाडीच्या प्रमुख मनीषाताई मांगरे, विजय आखाडे, अंकुश देशमुख, दत्ता केदारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रमुख नामदेव डफळ, या यश हॉस्पिटलचे डॉक्टर, त्यांची सर्व टीम, नवनाथ हरपुडे, सर्व या वैद्यकीय सेवेसाठी उपस्थित असलेले सर्व या परिसरातले नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर प्रकाश पठारे यांना मनस्वी धन्यवाद देईल. तर प्रकाश त्याच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचा कॅम्प या ठिकाणी घेऊन जातात. प्रकाश बरोबर काम करणारे विशाल तुझ्यापासून सगळेजण लोणावळा शहरात, तुम्हाला देखील मनस्वी धन्यवाद देईल. कारण कुणीतरी पुढे यावं लागतं. आपल्या धगधगत्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपण स्वतःकडे खूप दुर्लक्ष करतो करतात रुटीन चेकअप कुणी करत नाही. मला खूप काम आहे, प्रत्येक जण म्हणतो मला काम आहे, आणि त्या कामामध्ये आपल्या आयुष्याकडे आपण दुर्लक्ष करतो, आपल्या बॉडीकडे दुर्लक्ष करतो.
डॉक्टर, मी स्वतः माझे चेकिंग चेकिंग तीन महिन्यात करतो. दर तीन महिन्याला सगळं चेकिंग करतो, चेकअप करत असतो. कारण आहे ना, आपण एवढं जीवन आपलं फास्ट झालेलं आहे. एक तर वेळेवर जेवण नाही, दुसरी गोष्ट वेळेवर झोपणं नाही, आणि आपण प्रत्येक गोष्ट रोज उठलो की दुसऱ्यासाठी करत असतो. मी मुद्दाम माझ्याविषयी का सांगतो की मी रोज बाबूजी मी रोज साडेसहाच्या मला आठवत नाही, आज पण मला आठवत नाही की मी सातच्या पुढे झोपलोय किंवा साडेसहाच्या पुढे झोप झोपलोय. मी रोज रात्री बारा एकला झोपतो, बाराच्या आत कधी झोपत नाही. मला येणं घरी उशीर होतो त्या सगळ्या गोष्टीतून, पण उठल्यानंतर स्वतःसाठी दोन तास देतो. आणि म्हणून मी माझ्या ऑफिसला मी दहाच्या पुढे येतो. जरी लवकर उठत असलो तर ते सगळा दिनचर्या आपली स्वतःची करून आणि नंतर एकदा बाहेर पडलो तर सगळ्या लोकांचाच नाही, परत आमच्या सरकारचा फोन केला तर एखाद्या हॉस्पिटलला दहा पंधरा हजार माफ करू शकतात, पण त्याची परत भरण्याची ऐपत नसते. अशा रुग्णांना काही आर्थिक मदत करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही देखील प्रयत्न करतो. शेवट गरीब माणूस असतो, त्याला आर्थिक मदत झाली पाहिजे, त्याला वैद्यकीय सहायताच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मदत करतो. प्रकाश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनस्वी धन्यवाद देतो की या कॅम्प घेतल्याच्या माध्यमातून, आरोग्य शिबिर घेतल्याच्या माध्यमातून अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला रोगाचं तर निदान होईलच, हेतू मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण आपण करून देतोय, चष्मे वाटप करून देतोय आणि या माध्यमातून सहाय्य खरं तर मिळतंय. पहा, खूप या सगळ्या परिस्थितीमध्ये खूप व्यवस्था या माध्यमातून आहे, पण त्या व्यवस्थेपर्यंत आपण पोचू शकत नाही. आणि अशा प्रकारचं शिबिर घेतल्यानंतर डॉक्टरांचं सहकार्य मिळतं, डॉक्टर आपल्याला अधिकची माहिती देतात. माझे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी देखील तुमच्या सहाय्याला येतील. शिवसेना एकमात्र असा पक्ष आहे की जो माणूस नडलेला आहे, अडलेला आहे, त्याला खऱ्या अर्थानं गरज आहे, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणारी संघटना.
करते त्यांचा आज वाढदिवस आहे, आप्पा कुलकर्णी. या आप्पा कुलकर्णी आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊया.
शुभेच्छा.
दादा समोर. समोर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.